देशासाठी आपले बलिदान देऊन महाराष्ट्रातील अनेक सुपुत्र देशाच्या सीमेवर शत्रूशी लढताना शहीद झाले आहेत. या शहीदांपैकी परभणी जिल्ह्याच्या PALM तालुक्यातील कोनेरवाडी येथील शुभम मुस्तापुरे हा एक जवान आहे. शुभमने देशासाठी दिलेले बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाहीत. त्याचा त्याग, त्याचे बलिदान, अवघ्या विसाव्या वर्षी देशासाठी अर्पण केलेला प्राण हा पुढच्या पिढीला नेहमी प्रेरणा देणारा राहावा, यासाठी परभणी जिल्हा परिषद सभापती श्रीनिवास मुंढे यांनी पुढाकार घेतला होता.
लोकार्पण सोहळा सन्माननीय ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब यांच्या शुभ हस्ते परभणी जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार.
जिल्हा नियोजन समिती अंतर्गत परभणी जिल्हा परिषदेचे कृषी व पशुसंवर्धन सभापती आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य श्रीनिवास ज्ञानदेवराव मुंढे यांच्या पंधरा लाख रुपये विकास निधीतून शहीद शुभम मुस्तापुरे अभ्यासिका आणि त्यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारून काल तीन एप्रिल रोजी त्यांचे भव्य उद्घाटनही करण्यात आले आहे.
हे रिबीन कट करायचं कुठं आहे?
इकडे बघा, इकडे बघा.
याला काय कलर माझा नाही का वरून?
सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष ब्रिगेडियर सुधीर सावंत, परभणी लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय जाधव, परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुल पाटील यांच्यासह तालुक्यातील सर्व नागरिकांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला आहे. शहीद शुभम मुस्तापुरे यांचा पुतळा आणि त्यांच्या नावाची अभ्यासिकाही परिसरातील नागरिक, तरुण मुलं-मुली यांना नेहमी प्रेरणा देत राहील आणि याच प्रेरणेतून पुढच्या पिढीला एक आदर्श युवक मिळेल.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. शुभम मुस्तापुरे अमर रहे, शुभम मुस्तापुरे.
प्रेरणेतून पुढच्या पिढीचा एक आदर्श युवक घडेल अशा आशावादीही उद्घाटन प्रसंगी श्रीनिवास मुंढे यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, A P S Marathi news, Palam. ताज्या बातम्यांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तर खालील दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन प्रेस करा. सोबतच इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटर पेजला फॉलोही करायला विसरू नका.